उपवासाची भाकरी बघा कशी टम फुगते आणि करायला पण अगदी झटपट आणि सोपी आहे. तसेच दीर्घकाळ ही मऊ आणि लुसलुशीत राहते. नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. नवरात्र स्पेशल रेसिपी पाहतोय आणि यामध्ये आज आपण उपवासाची भाकरी म्हणजेच दशमी आणि ठेचा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगोदरच्या रेसिपीमध्ये मी उपवासाच्या भाकरीचे पीठ कसे बनवायचे हे सांगितले आहे, त्यामुळे तो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. ची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. उपवासाचे पीठ 15 ते 20 दिवस आरामात टिकते, त्याला काहीच होत नाही. आणि तुम्हाला जर महिना 2 महिने ठेवायचे असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर बाहेर ठेवल्यानंतर काय होतं ना, पीठ कडू होते. त्यामुळे ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आणि आज आपला नवरात्र स्पेशलमधला सेकंड एपिसोड आहे. यामध्ये आज आपण उपवासाची भाकरी कशी बनवायची आणि त्याच्यासोबत खाल्ला जाणारा झणझणीत असा ठेचा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला जर माझ्या नवनवीन रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपी. दशमी बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम मी प्लेटमध्ये साधारण 2 ते 3 दशम्याचे पीठ घेणार आहे. आता यामध्ये मीठ घालायचे आणि इथे मी पाणी कोमट करून घेतले आहे, त्यामुळे काय होते ना, दशमी मऊ लुसलुशीत होते. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण ज्वारीच्या भाकरीचे पीठ मळतो ना, अगदी तशा पद्धतीने इथे उपवासाच्या भाकरीचे पण पीठ मळून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने मनगटाच्या साहाय्याने पीठ प्रेस करत करत आपल्याला मळून घ्यायचे आहे. यामुळे काय होते ना, ज्यावेळेस आपण दशमी थापतो ना त्यावेळेस त्याला बिलकुल पण चिरा नाहीत पडत. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. इथे माझे पीठ मळून झालेले आहे. आता याची दशमी बनवून घेऊ. यासाठी इथे मी पिठाचा छोटासा पोर्शन घेणार आहे आणि याची दशमी बनवणार आहे. यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला आहे. आता यावरती सुके पीठ अशा पद्धतीने टाकायचे आणि नंतर त्यावरती दशमी बनवून घ्यायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे ना, त्यात जर तुम्ही फॉलो केल्या तुमची दशमी अगदी परफेक्ट बनेल. अशा पद्धतीने मी दोन हाताने पण दशमी व्यवस्थित अशी थापून घेणार आहे. तुम्हाला दशमी कितपत मोठी किंवा छोटी हवी आहे त्या पद्धतीने पिठाचा साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. आता यावरती दशमी घालून घेऊ. आपण जसे ज्वारीच्या भाकरीला पाणी लावून घेतो ना, तसेच इथे उपवासाच्या भाकरीला पण पाणी लावून घ्यायचे आहे. आणि 1 ते 2 मिनिट आपल्याला एका साईडने भाजून नंतर पलटून दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायची आहे. इथे एक टिप्स लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस दशमीला पाणी लावतो ना त्यावेळेस ते पूर्णपणे सुकू नाही द्यायचे, थोडेसे ओलसर असतानाच पलटून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहे.
आता इथे मी साधारण 5 ते 6 मिनिट एका साईडने दशमी भाजून घेतलेली आहे. आता पलटून दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊ. वाव, तुम्ही इथे बघू शकता दशमी किती टम्म अशी फुगत आहे, अगदी परफेक्ट. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तुमची दशमी इतकीच परफेक्ट बनून तयार होईल. आता ही दशमी भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या दशम्या पण बनवून घेणार आहे. दशमी बनवून झालेली आहे. आता ठेचा बनवून घेऊ. यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. यामध्ये तेल घालून घेऊ. तसेच 15 ते 20 हिरव्या मिरच्या, मिरच्यांना हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस कधीही लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा. हाय हीटवर जर आपण मिरची भाजली तर मिरची फुटते आणि त्यामधील जी बी असते ना ते डोळ्यात जाण्याची शक्यता असते. त्यामुळे लो टू मीडियम हीटवरच आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता इथे माझ्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनिट आपल्याला हे मिरच्या थंड करून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवल्यामुळे काय होते ना, मिरच्या मऊ राहतात, एकदम कडक होत नाहीत. इथे मी एक खलबत्ता घेतला आहे, यामध्ये भाजलेल्या मिरच्या घालून घेऊ. मी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतली आहे, ते घालून घेऊ. तसेच चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला हे चेचून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हा ठेचा खलबत्त्यामध्ये नसेल कुटून घ्यायचा तर तुम्ही मिक्सरमधून पण वाटून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर ठेचा बनवला तर याची टेस्ट खूप भन्नाट अशी येते. इथे माझा ठेचा पण बनवून झालेला आहे. हा आता मी काढून घेते. मऊ लुसलुशीत उपवासाची भाकरी, खलबत्त्यामध्ये कुटलेला ठेचा आणि दही अप्रतिम. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच माझ्या चॅनलला subscribe करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवरात्रीमध्ये स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.